नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दिव्यांग एकता लक्ष या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन सुरू करूया आजच्या महत्त्वाच्या पाच बातम्यांना. तर पहिली बातमी येते आहे निवडणूक आयोगाकडून. दिव्यांगांचा अपमान करणाऱ्यांना आता शिक्षा. वेडा, मुका, आंधळा, एकदोळा, बहिरा, लंगडा अशा अपंगांचा अपमान करणारे शब्द राजकीय पक्षांना अडचणीत आणू शकतात, अशा सूचना निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना दिल्या. याबद्दल राजकीय पक्षांनी विशेष काळजी घेतली पाहिजे असे सांगितले. तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील शिक्षेची तरतूद लक्षात आणून दिली. या कायद्याअंतर्गत सहा महिने ते पाच वर्षांपर्यंत शिक्षेची आणि दंडाची तरतूद आहे. दुसरी बातमी येते आहे शिरसगाव या छोट्याशा खेड्यातून. दिव्यांगांसाठी पुनर्वसन प्रकल्प राबवणार सरपंच कुंकुलोळ. दत्तनगर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अंध प्रवर्गातील वेदना कांबळे यांचे व्यवसायासाठी पिठाची गिरणी देऊन आर्थिक, कौटुंबिक व सामाजिक पुनर्वसन करण्यात आले. दत्तनगर येथील आसान दिव्यांग संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकरिता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुनर्वसन प्रकल्प राबवण्यात येईल अशी ग्वाही दत्तनगर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सारिका कुंकुलोळ यांनी दिली. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची बातमी, दिव्यांग वित्त विकास महामंडळ महाराष्ट्र राज्याच्या कार्यालयाला धर्मवीर दिव्यांग सेनेची भेट. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विशेष पुढाकाराने राज्यातील दिव्यांग असणाऱ्या व्यक्तींना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशाने दिव्यांग वित्त विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून ई रिक्षा, टेम्पो उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात आली होती. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी राज्यातील कानाकोपऱ्यातून अनेक दिव्यांग बांधवांनी ऑनलाईनच्या माध्यमातून फॉर्म भरले होते, परंतु त्या फॉर्मचे स्टेटस अजूनही पेंडिंग दाखवत असल्यामुळे आज रोजी धर्मवीर दिव्यांग सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गिरीश मेहरोल, सचिव शरद पवार यांनी बांद्रा येथील मुख्य कार्यालयात संपर्क साधून विचारणा केली असता लवकरच येणाऱ्या काळात दिव्यांग बांधवांना या योजनेचा लाभ देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आलेले आहे.